नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय कैरीचा मेथंबा किंवा लुंजी पण म्हणू शकता. मस्त असा चटपटीत आंबट गोड तिखट होतो. काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. पाव किलो कैरी, गूळ, 1 चम्मच मोहरी, 2 मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, 1 चम्मच मेथी दाना, थोडासा हिंग, 1 चम्मच लाल तिखट. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची, देठाचा भाग कट करून घ्यायचा. कैरीची वरची साल काढून घ्यायची, काढली नाही तरी चालते, पण मी इथं काढून घेत आहे साल. अशा पद्धतीने पूर्ण साल काढून घ्यायची. कैरी कट करून घ्यायची. मी अशा पद्धतीने पातळ पातळ लांब तुकडे करून घेत आहे कैरीचे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी तुकडे पण करून घेऊ शकता. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. असे थोडे लांब तुकडे केले तर लवकर शिजतात. असे छान पातळ करायचे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे मी. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलं. तेल छान कळकळीत गरम झाल्यानंतर मोहरी आणि मिरची टाकायची, मेथीदाणा टाकायचा, हिंग टाकायचा, कट केलेली कैरी टाकायची, मिक्स करून घ्यायची, मीठ टाकायचं आणि कैरी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. मिनिटभर छान अशी परतून घ्यायची. कट केलेली कैरी 1 वाटी आहे. 1 वाटीला अर्धा वाटी बारीक केलेला गूळ घ्यायचा. गूळ टाकायचा कढईमध्ये. गूळ छान मिक्स करून घ्यायचा. पाणी टाकायची गरज पडत नाही, कैरीलाच बरंचसं पाणी सुटते. बघू शकता तुम्ही किती पाणी सुटले कैरीला. हळद टाकायची, मिरची पावडर टाकायची. मिरची पावडर आणि हळद आधीच नाही टाकायची, त्याने तुमची कैरीचा कलर काळपट होईल. कैरी शिजेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कशी छान मस्त कैरी शिजलेली आहे. तुम्हाला हे पातळ दिसत असेल पण हे थंड झाल्यानंतर खूप घट्ट होते. गॅस बंद करायचा. मस्त असा चटपटीत मेथंबा आपला तयार आहे. फ्रीजमध्ये 4 ते 5 महिने आरामात टिकते. आणि recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.